शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण कीटनाशकांच्या अवशेषांचे दुष्परिणाम आणि त्यावरील उपाययोजना याविषयीचं मार्गदर्शन घेणार आहोत श्रमशक्ती कृषी महाविद्यालय मालदाड, तालुका संगमनेर इथल्या कृषी कीटकशास्त्र विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर रुपेश विनायक पाटील सरांकडून. नमस्कार सर, स्वागत आहे आजच्या कार्यक्रमामध्ये.
नमस्ते सर.
शेतकरी बंधू भगिनींनो, सध्या आपल्या खरीपाचा हंगाम सुरू आहे आणि खरीपामध्ये जेवढं महत्त्व जमीन, हवा, पाणी, बियाणाची गुणवत्ता, खतं यांना आहे, तेवढंच महत्त्व हे कीड नियंत्रण, रोग नियंत्रण यालासुद्धा आहे. चांगल्या पद्धतीने कीड नियंत्रण करण्यासाठी बराच वेळा आपल्याला रासायनिक घटक हे आपल्या भाजीपाला पिकांवरती किंवा आपल्या पिकांवरती आपल्याला फवारावे लागतात, वापरावे लागत असतात. पण या कीटकनाशकांच्या बद्दल आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला काही काळजी घेण्याची गरज असते, त्यांच्याबद्दल काही खबरदारी किंवा आपल्याला माहिती असण्याची आवश्यकता असते. यातलाच एक महत्त्वाचा घटक म्हणजे या कीटनाशकांचे अवशेष जे आपल्या भाजीपाला पिकांमध्ये किंवा आपल्या पिकांमध्ये असतात, ते आपल्या आहारातला घटक असल्यामुळं हे आपल्या पोटात जाण्याची किंवा आपल्या शरीरात जाण्याची सुद्धा एक भीती असती आणि त्या दृष्टीने सुद्धा आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला त्याची काळजी घेण्याची गरज असते. पण आपल्याला त्याबद्दलची एक पुरेशी माहिती नसल्यामुळं बऱ्याचशा त्रुटी ह्या आपल्या वापरामध्ये राहत असतात आणि याच कीटकनाशकांचे दुष्परिणाम आणि त्या टाळण्यासाठीच्या उपाययोजना याविषयी आज आपल्याला पाटील सर मार्गदर्शन करत आहेत. सर, सुरुवातीला आपण शेतकरी बंधूंना हे सांगूयात की शास्त्रीय दृष्टिकोनातून नेमकं कीटनाशक म्हणजे काय?
सर, कीडनाशक अवशेष याला आपण इंग्लिशमध्ये पेस्टिसाईड रेसिड्यूज असं म्हणतो. तर कीडनाशकांचे अवशेष हे म्हणजे ज्या वेळेस आपण एखादी कीडनाशक आपण फवारतो फळांवर, भाजीपाल्यावर किंवा इतर तुमच्या धान्य क्रॉपवर आपण त्याच्यावर फवारणी करतो. पण ज्यावेळेस ती फवारणी केल्यानंतर त्याच्यावर त्या पर्टिक्युलर रोगासाठी किंवा त्या पर्टिक्युलर इन्सेक्टसाठी, त्या किडीसाठी आपण ती नियंत्रणासाठी ते वापरतो. पण वापर करत असताना त्याच्यावर जर आपण योग्य मात्रेमध्ये जर आपण ते कीडनाशक जर वापरलं नाही तर आपल्याला त्याचा दुष्परिणाम असा मिळतो की त्याचा एक थर मोठ्या प्रमाणात तिथं साचला जातो आणि थर साचल्या गेल्यामुळे काहीतरी प्रमाणात त्याचा ज्या गोष्टीसाठी आपण वापर करत आहोत, किडीसाठी किंवा रोगाच्या नियंत्रणासाठी, पण तो वापर झाल्यानंतर उरलेला जो अंश असतो तो त्या फळावर किंवा भाजीपाल्यावर जमतो आणि हा जो जमलेला अवशेष आहे हा पुढे चालून आपल्याला मोठ्या प्रमाणावर घातक ठरू शकतो.
म्हणजे दररोज आपण जर काही भाजीपाले जे आहेत ते आपण कच्चे खातो, जसे की आपण फ्लावर आहे किंवा कोबी आहे, काकडी आहे तुमची, ॲज अ सलाड म्हणून आपण त्याचावाला रॉ म्हणजे आपण कच्चे खाणे म्हणतो, कच्चं खायला तो वापरतो. जर आपण अशा फवारणी केलेल्या, मोठ्या प्रमाणात फवारणी केलेल्या कीटकनाशकांच्या भाजीपाल्याचे जर आपण खात असलो तर याचा परिणाम आपल्याला भविष्यामध्ये आपल्या तब्येतीवर होईल. याच्यात परिणाम दुष्परिणाम असा की याच्यामध्ये आपल्याला पुढे चालून दमा, अस्थमा किंवा कॅन्सर अशा प्रकारचे मोठे जे रोग आहेत हे उद्भवण्याची शक्यता होऊ शकते. आणि रेसिड्यू म्हटल्यावर रेसिड्यूला आपण साचणे, एखाद्या गोष्टीवर साचणे म्हणजे त्याला अवशेष आपण शिल्लक म्हणू, त्या गोष्टीवरचा अवशेष शिल्लक असणे, तर ते रेसिड्यू आपण टाळण्यासाठी काय केले पाहिजे यावर आपण बोलणार आहोत.
म्हणजे शेतकरी बंधू भगिनींनो, प्रत्येक कीटकनाशकाचं प्रमाण हे वेगवेगळं असतं आणि त्याच प्रमाणात ते वापरण्याची शिफारस ही आपल्याला केली गेलेली असती. पण त्याचा ठराविक प्रमाणापेक्षा जास्त मर्यादेमध्ये जर आपण त्याचा वापर केला तर त्याचे अवशेष भाजीपाला पिकांमध्ये शिल्लक राहतात आणि ते शिल्लक राहिल्यामुळं वेळोवेळी त्याचं निस्सारण न झाल्यामुळं किंवा ते धुवून न गेल्यामुळं ते तसेच्या तसे आपल्या ग्राहकांच्या किंवा आपल्या आहारात जातात, पोटात जातात आणि तेच आपल्याला पुढे अनेक प्रकारच्या व्याधी असतील, मग दमा असेल, कॅन्सर असेल, ब्लड शुगरची लेव्हल असेल किंवा हृदयविकार असेल, तर अशा आरोग्यविषयक समस्यांना कारणीभूत होऊ शकतात. सर, आता हे अवशेष नेमके कसे तयार होतात तर याविषयी काय सांगाल?
अवशेष तयार होण्यामागे एक कारण आहे. जर आपल्या भारतामध्ये आपले एक कमिटी आहे, Central Insecticide Board and Recommendation Committee, या कमिटीमार्फत आपले जे कीटकनाशक आहेत हे सर्व मान्यता देण्याचे काम ही संस्था करते. पण या कमिटीने प्रत्येक भाजीपाल्यासाठी किंवा फळांसाठी ती पर्टिक्युलर कीटकनाशक जे आहे ते रिकमेंड केलेलं आहे ज्या त्या भाजीपाल्यासाठी व फळपिकांसाठी. तर एखाद्या वेळेस शेतकरी काय करतो, जर त्याच्याकडे जर वांग्याला जर त्यांनी एखादी कीटकनाशक किडीसाठी जर त्यांनी सजेस्ट केलेलं आहे, पण त्याच्याकडे जर ते कीटकनाशक नसेल तर त्यावेळेस तो त्याच्याकडे जे अवेलेबल आहे घरी तो ते कीटकनाशक यूज करून घेतो. याचा दुष्परिणाम असा होतो की मॅक्सिमम रेसिड्यू लिमिट जी आहे ती कंट्रोलमध्ये राहत नाही आणि पुढे चालून आपल्याला अवशेष जे तयार होण्याचं मोठं कारण आहे की मोठ्या प्रमाणामध्ये त्या लेबल क्लेम नसलेल्या कीटकनाशकाचं प्रमाण तिथं मोठ्या प्रमाणावर वापरलं जातं, वापरल्यामुळं त्याचेवाले तिथं रेसिड्यूचे अवशेष हे तयार होतात.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, अयोग्य कीटकनाशकाचा, अयोग्य कीटनाशकाचा वापर, अयोग्य प्रमाणामधला वापर आणि अयोग्य वेळी वापर असा हा अवशेष शिल्लक राहण्यामागचा एक मोठं कारण आहे आणि हे अवशेष आपल्याला टाळणं हे या दृष्टीने गरजेचं आहे. सर, आता हे जे अवशेष पिकांवरती कीटकनाशकांचे, कीटनाशकांचे शिल्लक राहत असतात हे अवशेष किती दिवसांपर्यंत शिल्लक राहू शकतात? तर याचा काही कालावधी आहे का? ह्याचं काही निर्धारण आपण करू शकतो का?
हो, नक्कीच. याचा कालावधी भाजीपाला पिकांमध्ये जवळपास 7 ते 10 दिवसापर्यंत याचावाला कालावधी असतो. तसंच मोठे फळं जे आहेत, जसे द्राक्षे आहेत, द्राक्षांमध्ये जवळपास यांचावाला 15 ते 30 दिवसांपर्यंत यांचावाला कालावधी आढळून येतो.
म्हणजे पीक निहाय याच्यामध्ये वैविध्य आहे. 8 ते 10 दिवसांपर्यंत भाजीपाला पिकांवरचे अवशेष धुवून जात नाहीत, त्याच्यामुळं भाजीपाला विक्रीपूर्वी आपण 7 ते 8 दिवसाआधी त्याच्यावर कुठल्याही प्रकारची फवारणी ही टाळली पाहिजे, जी आपल्यासाठी, आपल्या ग्राहकांसाठी आरोग्याच्या दृष्टीने एक चांगल्या पद्धतीची काळजी असू शकेल. सर, या कीटकनाशकांच्या, कीटनाशकांच्या नियंत्रणासाठी कशा पद्धतीने याचं काही नियंत्रण केलं जातं का? याचं रेकमेंडेशन साधारण कोण करतं, नियंत्रण कोण करतं, काय सांगाल?
सर, याच्यासाठी मी आता मागेच बोललो, जसं सेंट्रल इन्सेक्टिसाईड बोर्ड आणि रिकमेंडेशन कमिटी ही संस्था जी आहे ही सर्व पेस्टिसाइड्सला नियंत्रण करण्याचं काम ही संस्था करते. सर्व कीटनाशकांवर नियंत्रण ठेवण्याचं काम ही संस्था करते. एखाद्या इन्सेक्टिसाईडला किंवा एखाद्या फंगीसाईडला, हर्बिसाईडला जर आपल्याला मार्केटमध्ये लॉन्च करायचं आहे तर या संस्थेच्या अंडरमध्ये भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या हवामानात ट्रायल्स घेतल्या जातात. याचे अवशेष त्या त्या हवामानानुसार, जसं याचा परिणाम जो आहे काही भागामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर होतो, एखाद्या भागामध्ये ऊन मोठ्या प्रमाणात आहे, एखाद्या भागामध्ये ह्युमिडिटी पण मोठ्या प्रमाणात असते. तर अशा वेळेस काय होतं, याचे अवशेष आपण त्याला डेसिपेट होणे म्हणजे बाष्पीभवन होणे त्याचंवालं एका प्रकारे याच्या बाष्पीभवन लवकरात लवकर कसं होईल याच्यासाठी ही कमिटी नेमकं मोठ्या प्रमाणावर याची टेस्टिंग सगळ्या लोकेशन्सला घेतली जाते आणि याच्या थ्रू ती नियंत्रणात आणली जातात.
नक्कीच. म्हणजे विविध प्रकारच्या चाचण्या, त्याचं वेपरायझेशन रेट किंवा बाष्पीभवनाचा त्याचा प्रकार, त्याच्यासाठी लागणारा कालावधी, ह्याच्या दृष्टीने त्याचं निस्सारणासाठी लागणारा कालावधी, याच्या दृष्टीने चाचण्या ही संस्था करत असते आणि त्या दृष्टीने उपाययोजना आपल्याला त्याच्या औषधाचं प्रमाण, त्या औषधाच्या फवारणीची वेळ, त्याचा वेटिंग पिरियड म्हणजे ती फवारणी झाल्यानंतर कधीपर्यंत आपल्याला तो भाजीपाला पीक वापरायचा नाही आहे ह्याच्यासाठीचं रेकमेंडेशन ही संस्था करत असते. त्या शिफारशी पाळणं हे आपल्याला गरजेचं आहे. सर, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, आपल्या देशाचा पोशिंदा आहे. सगळ्यांसाठी अन्नधान्याची, भाजीपालाची, दुधाची म्हणजे एकूणच सगळ्याच आहारातल्या गोष्टींचं उत्पादन हा शेतकरी आपल्यासाठी करत असतो. आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने मग हे जे पेस्टिसाईडचे, हर्बिसाईडचे किंवा इन्सेक्टिसाईडचे किंवा फंगीसाईडचे अंश आपल्या आहारामध्ये जाऊ नये यासाठी कशा पद्धतीच्या उपाययोजना हा शेतकरी बंधू आपल्यासाठी करू शकतो? शेतकऱ्यांनी नेमकं काय करणं गरजेचं आहे, काय उपाययोजना करणं गरजेचं आहे, तर या दृष्टीने आपण काय सांगाल?
शेतकरी बंधूंनी आपले जे कीडनाशक जे आहेत ते लेबल क्लेमच यूज केले पाहिजेत.
जेणेकरून ज्या त्या क्रॉपसाठी जे ते कीडनाशक सांगितले आहे, ज्या त्या फळासाठी किंवा ज्या त्या भाजीपाल्यासाठी, तर आपण तेच रिकमेंड केले पाहिजे आणि त्यांचा स्प्रे घेतला पाहिजे. एक. दोन, यामध्ये असं आहे की जी मात्रा ठरवून दिलेली आहे त्या मात्रेतच तो स्प्रे घेतला पाहिजे. समजून घ्या, एखाद्या किडीसाठी किंवा एखाद्या रोगासाठी जर आपल्याला सांगितलं आहे की हे कीडनाशक तुम्ही 1 ml वापरा 1 लिटरला, ओके, सो तर तुम्ही ती 1 mlच वापरली पाहिजे. त्यानंतर काही शेतकरी जे आहेत 1 mlना जर त्यांच्याकडून कंट्रोल जर मिळत नसेल तर ते 2 ml वापरतात. याच्यामुळं हे अवशेष वाढण्याचं काम मोठ्या प्रमाणात होतं. नेक्स्ट जो आहे पॉईंट, जसं आपण भाजीपाला आपण घरगुती यूज करण्यासाठी आणतो, वापरासाठी आणतो आपल्या खाण्यासाठी, तर यामध्ये एक आहे, आपण सर्व भाज्या ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात तर आपण गॅसवर शिजवूनच खातो, त्यामुळं त्यातून मोठ्या प्रमाणात ते अवशेष जे आहेत त्यांचंवालं इव्हॅपोरेशन तर होतंच, लॉस तर होतोच त्यांचावाला त्या अवशेषांचा. पण काही ज्या भाज्या आहेत त्या आपण जसं मी बोललो सलाड म्हणून आपण खातो, काकडी झाली, त्यानंतर तुमचे फ्लावर झाली, कोबी, पत्ता कोबी झाली किंवा टोमॅटो झाला, हे जे आहेत यांना आपण पहिल्यांदा घरी आणल्यानंतर व्यवस्थित पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये धुवून त्याला 2 ते 3 वेळेस चांगल्या प्रकारे साध्या पाण्यात पुन्हा धुवून नंतर याचा वापर आपण केला पाहिजे खाण्यासाठी. नेक्स्ट जो आहे, शेतकरी मित्रांनी आपल्या शेतामध्ये मित्रकीट जे आहेत यांचा संगोपन करणे पण गरजेचे आहे. जर तुम्ही कीटनाशकांचा वापर कमीत कमी कराल तर मित्रकिडीमुळे पण तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये नियंत्रण मिळू शकते. त्यामध्ये अजून एक आहे की तुम्ही गॅप ट्रायल्स फॉलो केल्या पाहिजे, म्हणजे गुड ॲग्रिकल्चरल प्रॅक्टिसेस ज्या आहेत त्या फॉलो केल्या पाहिजे प्रॉपर. जर तुम्हाला एखाद्या कीटनाशकाची गरज नाही आहे तर तुम्ही ते वापरलं नाही पाहिजे, गरज नसल्यास ते वापरलं नाही पाहिजे. डोस जे वापरता आहे ते व्यवस्थित 1 ml जर रिकमेंड केलेला आहे तर 1 mlच वापरला गेला पाहिजे.
शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्याला कीटकनाशकांच्या अवशेषांच्या दुष्परिणामांविषयी आणि त्यावरच्या उपाययोजनांविषयी आपल्या काही शंका निरसन करायचं असेल, काही माहिती अजून मिळवायची असेल तर त्यासाठी डॉक्टर रुपेश पाटील सरांचा मोबाईल नंबर आहे 8408822373. पुन्हा एकदा सांगतो, 8408822373. सर, आज आकाशवाणीच्या माध्यमातून अत्यंत गंभीरतेने घेण्यासारख्या या विषयावरती आपण जे मार्गदर्शन केलं त्यासाठी सर्व शेतकरी बंधू यांच्या वतीने आपले धन्यवाद.
धन्यवाद सर.